जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
Sangamner तालुक्यातील श्री क्षेत्र चंदनापुरी परिसरातील हजारो भाविभक्तांची नवसाला पावणारी मुळगंगा माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात शानदार पद्धतीने संपन्न होत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, चंदनेश्वर महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय. सर्वांनी दोन्ही हात उंच करायचे आहेत. आई साहेबांचा जय जयकार करायचा आहे आपल्याला. उदयंतु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, मुळगंगा माता की जय. सर्वांनी शांततेमध्ये दर्शन घ्यायचं आहे. गर्दी.
दोन हजार चोवीस ला संगमनेर तालुक्यातील नावाजलेलं गाव चंदनापुरी या गावची परंपरा आमच्या आज्या पंजापासून चालत आलेली मुळगंगा मातेची यात्रा आजही थाटामाटात उत्साहात साजरी होत आहे. आमच्या गावातले विविध कार्यक्रम पाडव्यापासून ते ते तीन दिवस चालणारी यात्रा ही एकमेव संगमनेर तालुक्यात अशी यात्रा, दोन नंबरची यात्रा ही पहिली देवगड आणि दोन नंबरला चंदनापुरी. तर चंदनापूरच्या पहिल्या दिवशी कावडीचा कार्यक्रम असतो, दुसऱ्या दिवशी माळीचा कार्यक्रम, त्यानंतर संध्याकाळी रघुवीर खेडकर यांचा तमाशा असतो आणि तिसऱ्या दिवशी आगामा असतो. या सर्व कार्यक्रमाचं गावच्या वतीनं सरसे स्वागत करतो, आभार मानतो. आलेल्या सर्व भाविकांना मुळगंगेचा सगळ्यांना आशीर्वाद मिळो अशी मुळगंगा चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संपन्न होत असलेली आणि नवसाला पावणारी आई मुळगंगा माता आणि त्याच्या त्या तिच्या चरणाशी लीन होणारे सर्वच भाविक भक्त या सर्वांचं चंदनापुरीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी पुन्हा सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि सहकार्यानेच ही यात्रा संपन्न होत आहे. यात्रेचं सकाळचं कळसाची मिरवणूक, त्याचबरोबर संध्याकाळी होणारं लोकनाट्य तमाशा मंडळ रघुवीर खेडकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा आस्वादही सर्वांनी घ्यायचा आहे. त्याचबरोबर उद्या जंगी कुस्त्यांचा जो काही हंगामा होणार आहे त्यालाही आपण हजेरी लावायची आहे आणि यात्रेचा आनंद द्विगुणित करायचा आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, ग्रामस्थांच्या सहकार्याने यात्रा अतिशय भव्य मोठ्या प्रमाणात आज तागायत ती सुरू होत आहे आणि ती जी इथून मागे ज्या पद्धतीने ती साजरी होत आहे तशीच आताही ती साजरी मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य असंच राहो आणि आपणा सर्वांना आई मुळगंगेचा आशीर्वाद मिळो हीच आमच्या सर्वांच्या वतीनं आपणास प्रार्थना.
दादा दादा दोन दादा
आमच्या गावचे कुलदैवत आमच्या सर्व परिसराला आणि या तालुक्याला नवसाला पावणारी माता म्हणजे आमची मुळगंगा माता. या मातेच्या दर्शनासाठी आमच्या परिसरातील तालुक्यातून सर्व भाविक येतात आणि आमच्या या यात्रेचा आनंद वाढवतात. आमची यात्रा फार शिस्तप्रिय होते. आमचे सर्व ग्रामस्थ गट तट पक्ष सर्व विसरून आम्ही सर्वजण एकत्र येऊन या मातेचा उत्सव त्याला जास्तीत जास्त शोभा कशी येईल याचा आम्ही प्रयत्न करीत असतो आणि आले आलेल्या भाविकांना सुद्धा कसा आनंद जास्तीत जास्त यात्रेचा मिळेल असं आमचं ह्या गावच्या आमचं उद्देश असतं. आणि सर्व आलेल्या भाविकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि देवीच्या यात्रेला असंच पुढे वारंवार येत राहू, तुम्ही येत जा असं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम या ठिकाणी आपले अखंड महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा चंदनापुरीतील जागृत देवस्थान म्हणजे ग्रामदैवत आपल्या मुळगंगा माता. गुढीपाडव्याच्या गोरज मुहूर्तावर या ठिकाणी चंदनापूरची ही यात्रा सुरू होत असते. गुढीपाडव्यापासून तर या ठिकाणी त्याच्यानंतरच्या दोन दिवसाचा काळ अतिशय मोठ्या वाता उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी हा यात्रोत्सव पार पडत असतो. चंदनापुरीतील सर्वच ग्रामस्थांच्या वतीने हा यात्रोत्सव पार पाडण्यासाठी महिला वर्गांच्या वतीने सर्वांच्या वतीने या ठिकाणी आटोकाट या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करून आलेल्या भाविक भक्तांना प्रत्येक या ठिकाणी दर्शनासाठी जी काही सुविधा असेल आणि यात्रोत्सवामध्ये ज्या ज्या काही सुविधा ज्या सुविधा अवेलेबल असतील, गावातील विविध तरुण मित्र मंडळ, संस्था, पतसंस्था या सर्वजण या ठिकाणी ग्रामपंचायत चंदनापुरी या सर्वजण एकत्रित येऊन सर्व भाविक भक्तांना चांगल्या पद्धतीच्या सुखसुविधा या ठिकाणी या यात्रोत्सवामध्ये मिळेल याची पूर्णतः या ठिकाणी काळजी घेतात. आणि दिव्यांग लोकांसाठी देखील या ठिकाणी या यात्रोत्सवामध्ये विशेष दर्शनबारी या ठिकाणी प्रामुख्याने या वर्षी केलेली आहे.
दिव्यांग लोकांना चांगल्या पद्धतीचं दर्शन या ठिकाणी देवीचं प्रामाणिकपणे पद्धतीने भेटावं यासाठी देखील यात्रा कमिटीने अतिशय सुप्त सुप्त असं नियोजन केलेलं आहे. हे सर्व करत असताना हा यात्रोत्सव एवढा उन्हाळ्याच्या दिवसात कडक उन्हाळ्याच्या असताना सुद्धा या ठिकाणी गर्दीची जी मांदी आली आहे ती अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीची या ठिकाणी नियोजन या सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि हे करीत असताना सगळा तरुण वर्ग, जसं सरांनी आधी आणि रामभाऊ तात्यांनी सर्वांनी सांगितलं की यात्रा उत्सवाची जी रूपरेषा आहे अतिशय सुपद्धतीत या ठिकाणी केलेली असून सकाळी जो कावडीचा गुढीपाडव्याच्या दिवशी कावडीची मिरवणूक झाली, कावडीची मिरवणूक झाल्यानंतर आज या ठिकाणी जी काही मिरवणूक झाल्यानंतर आज देवीच्या आपल्या सात वाजता हरिपाठ सोहळा झाला. हरिपाठ सोहळा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या या जागेवरून सालाबादप्रमाणे माळीची मिरवणूक अतिशय सुविद्य पद्धतीत या ठिकाणी चालू आहे आणि तरुणांचा या ठिकाणी मोठं सहकार्य या ठिकाणी या यात्रोत्सवाला लागणार आहे. यात्रोत्सव हा पूर्ण पार पडत असताना, माळीचा कार्यक्रम पार पडत असताना तरुणांच्या सहकार्याने हा यात्रोत्सव पार पडणार आहे. यात्रोत्सव पार पडल्यानंतर सालाबादप्रमाणे या ठिकाणी नामांकित या ठिकाणी तमाशाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि विशेष म्हणजे हा तमाशा हा लोकसहभागातून विना तिकीट या ठिकाणी या ग्रामस्थांमार्फत ठेवलेला जातो. आज माननीय रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्य तमाशा या ठिकाणी आज जाहीर दहा वाजता सुरू होणार आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण या तमाशाचा लाभ घ्यायचा आहे आणि तरुणांनी या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा गडबड गोंधळ न करता ग्रामस्थांनी नियोजन केलेलं आहे की सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं सगळं नियोजन करून या ठिकाणी हा यात्रोत्सव आणि हा तमाशा उत्सव त्याच्यात कैद होईल या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. हे करीत असताना हा हा तमाशाचा कार्यक्रम पाहिल्यानंतर उद्या सकाळी हजेरीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल आणि हजेरीचा कार्यक्रम झाल्यानंतर या मुळगंगा यात्रा उत्सवाची सांगता खऱ्या अर्थाने जो काही महाराष्ट्राचा जो काही आखाडा आहे जंगी कुस्तींचा हगामा चार वाजता या ठिकाणी जंगी कुस्तीचा हगामा संपन्न होईल आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरचे अनेक नामांकित मल्ल या ठिकाणी येऊन या हगामाला आपली ओली उपस्थिती दाखवतात आणि ग्रामस्थांच्या वतीने यात्रोत्सव कमिटीच्या वतीने मोठमोठे बक्षीस या ठिकाणी जाहीर केले जातात. विशेष म्हणजे मागच्या वर्षी या ठिकाणी महिला वर्गाची देखील कुस्ती या ठिकाणी उच्चांकी ठरली होती आणि याही वर्षी चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी कुस्त्यांचा सामन्यांचा सर्व ग्रामस्थांनी आणि यात्रोत्सव कमिटीने चांगलं नियोजन केलेले आहे. सर्वांनी या ठिकाणी या यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा आणि सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी सहकार्य करावे. सर्व तरुण वर्ग, महिला वर्ग, युवा वर्ग, ज्येष्ठ वर्ग आणि ज्येष्ठ वर्गाच्याच मार्गदर्शनाखाली हा सगळा यात्रोत्सव गावाचा कारभार चालत असतो. मी सरपंच नात्याने आलेल्या सर्व चंदनापुरी येथील, पंचक्रोशीतील, महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांचे मुळगंगा चरणी या ठिकाणी आलेल्या लीन झालेल्या सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी आभार मानतो आणि असाच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडू. आणि हे सर्व यात्रोत्सवाचे सनचित्र टिपण्यासाठी आपल्या संगमनेर तालुक्यातील एक नामांकित जन जनता ठाणेदार आवाज या ठिकाणी मुख्य संपादक माननीय रामासाहेब लोखंडे हे देखील या ठिकाणी आज या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या यात्रोत्सवाचं सर्व चलचित्र या ठिकाणी चांगल्या पद्धतीने टिपण्याचा कार्यक्रम केला.
तसेच उद्याचा हगामाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी ते संपूर्णपणे पार पडले. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी त्यांचं सहकार्य लाभलंय. मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या जाहीर आभार व्यक्त करतो आणि रामभाऊ तात्या त्यांना सांगतो की हा बाईट वगैरेचा कार्यक्रम आवरल्यानंतर माननीय रामा लोखंडे साहेबांचा या ठिकाणी श्रीफळ आणि प्रसाद देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद. यांना लोखंडे साहेब मध्ये या. शामराव सगळे या. सांगा रोहित पुढे.
मुळगंगा माते की,
माते की जय. सागर पुढच्या वर्षी यांना बोलायचे बरं का? सागर, सागर.
मुळगंगा माते.
माते की जय.
यात्रेच्या निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी प्रथमतः सर्व यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आता सर्वच नेते मंडळांनी सांगितले आपल्या गावचं रूपरेषा काय असते याबद्दल मी काय बोलत नाही. तसंच आपल्या यात्रेला चांगला असा उत्कृष्ट प्रतिसाद भाविक भक्तांनी द्यावा ही विनंती करतो. आणि मी एक फक्त याच्यातून आपला आवाज जनता ठाणेदारचे निर्भर निष्पन्न आणि असे आमचे मित्र रामा लोखंडे यांचं एक एक कौतुक करतो का निशुल्क पद्धतीत असं आपल्या गावचं यात्रेचं दरवर्षी ते कव्हरेज दाखवतात, दरवर्षी दाखवतात. त्यांचं मी चंदनापुरी ग्रामस्थ वतीने आभार मानतो, थांबतो.